नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवलं काय आज टिफिनला?
मसूर भात.
मसूर आणि भात. आणि हे काय देते अजून? दूध कशाला?
तुम्हाला नाश्ता.
दूध आणि भाकर.
याच्यात आईच का
आईस होता. हां, मग ते रात्रीचं दुकान, सॉरी, रात्रीचं दूध असेल काहीतरी ते दुकानामध्ये. आईस होता, नको टाकू ना मग. तो आईस कशाला टाकते त्याच्यामध्ये? ते दुसरं पॅकेट ओपन कर. नको काहीतरी जास्त ते थंड थंड करा कशाला. सोड ना, तू कशाला ते खेळत बसली? वा, 6 वाजून गेलेत, काहीतरी लेट होतंय ना मला. बस, हे बघ, तिथंच ते आईस दाबत बसली.
मग काय?
तेच मित्रांनो, आता बघा, म्हणजे मी प्रत्येक एक दोन व्हिडिओ नंतर बोलतच असतो की प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तर प्लीज मित्रांनो, खरंच सबस्क्राईब करा, तुमच्या सबस्क्रायबरची खूप गरज आहे. आज म्हणजे मी एवढा कासवाच्या गतीने चाललो आहे ना, एकदम कासव कसं हळू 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 चालतंय त्या गतीने मी चाललो आहे. म्हणजे विचार करा, मला दिवसात ना फक्त एक एक किंवा दोन सबस्क्रायबर वाढतात माझे. यार म्हटलं वाटतं की मी चला आपलं मला ज्या पद्धतीने व्हिडिओ बनवायचे त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवतोय म्हटलं. आता तुमच्यावरती ना, मला एक सांगा, फक्त चॅनल सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला, म्हणजे आम्हाला पण थोडं, मला पण थोडा धीर येईल, गायत्रीला पण थोडं चांगलं वाटेल, मला पण थोडं चांगलं वाटेल की चाल बाबा, म्हणजे महाराष्ट्राची जनता आपल्याला वर पण थोडं प्रेम करते, आपल्याला पण थोडं सपोर्ट करते, असं पण मला वाटतं. तर प्लीज तुम्ही चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करत जा प्लीज, कारण की व्हिडिओ म्हणजे व्ह्यूज येतात मला 1000-1500 असे व्ह्यूज येतात, पण सबस्क्रायबर नाही भेटत. एकदम कासवाच्या गतीने चाललो आहे. म्हणजे 365 दिवसामध्ये वर्षाला तर 365 सबस्क्रायबर वाढतील माझे असं वाटतंय मला. एकदम म्हणजे हळूवार चाललंय. दिवसाला बघतो मी एक सबस्क्रायबर वाढला, दुसऱ्या दिवशी बघतो एक सबस्क्रायबर वाढला. यार म्हटलं माझं चुकतं कुठे म्हटलं, मी माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करतोय. हे बघा, कॉन्टेंट वगैरे आता काय, मी माझ्या लाईफबद्दलच मी तुम्हाला गोष्टी शेअर करत राहतो. जे माझ्या लाईफमध्ये गोष्टी करतात त्याबद्दल मी शेअर करतो आणि आमच्या फॅमिली व्लॉगिंग मी व्हिडिओ बनवत असतो. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे जास्त कॉन्टेंट वगैरे काय आहे, ते जे रेग्युलर लाईफबद्दलच मी तुम्हाला सांगत असतो. तुम्ही पण कसे जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत, तुम्ही एक माझी फॅमिली झाली आहे. मी तुम्हाला माझ्या प्रत्येक गोष्टी शेअर करत असतो, माझ्या फॅमिलीबद्दल शेअर करत असतो. माझं ते काय आलं, काहीतरी झोप येते. <laughs> हां, झोप येते तुला? <laughs> तेव्हा म्हणजे प्रत्येक गोष्टी आम्ही काय खातोय, काय पितोय, मुंबईमध्ये कसे राहतोय.
थेंब थेंब तळे साचे.
हां, थेंब थेंब तळे साचे होतील ना.
थेंब थेंब तळे साचे.
नाही काहीतरी असं नाराज म्हणजे असं वेगळं वाटतं की यार ठीक आहे, जाऊ द्या आता तुमच्यावरती हे सगळं काय.
बोलले.
हां.
कल करे सो आज कर, आज.
करे तो अब असं आहे ना.
हां <laughs> हां, ठीक आहे. तेच म्हणजे आम्ही कसं आहे, आता तुम्हाला माहिती आहे मी तर भाड्याच्या रूममध्ये राहतो, तर भाडं किती भरतो, परत आमचा किराणा खर्च किती, या सगळ्या गोष्टी तुम्ही एक माझी फॅमिलीसारखी आहेत म्हणून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करतो. आज मला मोठा भाऊ नाही आहे. मी म्हणजे कुणाला सांगायच्या या गोष्टी, फक्त मला वाटतं की तुम्ही जेवढे पण सबस्क्रायबर आहेत की तुमच्यासोबत प्रत्येक गोष्टी शेअर करू आणि तुम्ही मला काहीतरी कमेंट्समध्ये सजेशन देणार, याच्याबद्दलच मी फॅमिलीबद्दल शेअर करत राहतो. आता <clears throat> मला पण वाटतं की चला बाबा आपली म्हणजे फॅमिली वाढायला पाहिजे. म्हणजे असं नका विचार करू की मला खूप पैसे भेटतात बाबा यूट्यूबवरनं आणि मी खूप श्रीमंत वगैरे होतोय. तर सिरियसली देवाशपथ तसं काहीच नाही आहे अजूनपर्यंत श्रीमंत वगैरे आणि काय नाही. श्रीमंत माणसाचे बघा हवा बदलायला टाईम लागत नाही, कधी ना कधी हवा चेंज होतेच, कधी या दिशेने जाते, कधी कुठल्या दिशेने बदलेल हवा ते काहीच सांगता येत नाही. म्हणून ना कधीच कुणाला कमी लेखायचं नाही की आज याचे दिवस असे आहेत तर पुढे पण असेच राहतील. म्हणजे माझं नाही सांगत आहे मित्रांनो, मी म्हणजे दुसऱ्यांचं पण सांगतोय, कधीच आयुष्यामध्ये कुणालाच कमी लेखायचं नाही मित्रांनो. प्रत्येकांना सपोर्ट करत राहा, प्रत्येकांना साथ द्या. श्री स्वामी समर्थ प्रत्येकांना म्हणजे नक्की सपोर्ट करेल. जर तुम्ही दुसऱ्यांना जेवढी मदत करणार ना तेवढंच तुम्हाला पण देव नक्की कुठे ना कुठल्याकडनं रूपात मदत करणार म्हणजे करणार, हे 101% असतं मित्रांनो. म्हणून ना जर कोणी जर आपल्यासमोर हात पसरवत असेल ना 1 रुपयासाठी तर नक्की त्याला मदत करा. तुम्हाला 2 रुपये कधी भेटतील ना काहीच सांगता येत नाही. एखादा गरीब व्यक्ती जर तुमच्याकडे हात पसरवतोय ना एखाद्या रुपयासाठी तर त्याला नक्की मदत करा. कारण की काही गोष्टींचा मी स्वतःचा पण अनुभव सांगतोय, बाकी काही नाही. स्वतःने काही गोष्टींचा अनुभव घेतला आहे, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. आपण काय मंत्री संत्री नाही आहेत बाबा, म्हणजे आपल्याकडे करोडो रुपये आहेत नाही लाखो रुपये आहेत. तुम्ही लाखो रुपये दान वगैरे करा तसं पण नाही म्हणत आहे मी. आपण काही आज मंत्री संत्रीचे लग्न 3-3 4-4 दिवस चालतात, डायरेक्ट 5 करोड 10 करोड रुपये नुसते सहज खर्च करून टाकतात ते लोक. तर <laughs> आपण तर गरीब आहेत, आपल्या लग्नामध्ये हार घ्यायला सुद्धा आपल्याकडे कधी कधी पैसे नसतात, ते उधार म्हणून ते हार घ्यायला लागतात. जाऊ द्या, म्हणजे आपल्याला सबस्क्राईब विषयी बोलायचं होतं. म्हणजे मला ते पवार फॅमिलीच्या लग्नाबद्दल व्हिडिओ बनवायचा होता, पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवूया. त्यांच्या लग्नामध्ये किती खर्च आला काय नाही, ते मंत्री जाऊ द्या, तो विषय वेगळा झाला, आपण त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवणार. संध्याकाळी बनवावं लागल्यास आपण तो व्हिडिओ, त्यांच्या लग्नामध्ये किती खर्च झाला किती नाही, आपलं महाराष्ट्र सोडून दुसऱ्या ठिकाणी त्यांचं लग्न वगैरे होतं ना, त्याच्याबद्दलच व्हिडिओ बनवणार आहे मी. तोपर्यंत प्लीज मित्रांनो, मी कासवाच्या गतीने चाललोय तर तो ससा म्हणून कसा पळायचा आता तुमच्यावरती आहे. तुम्ही मला सपोर्ट करा प्लीज थोडं. मी प्रत्येक याच्यात 1-2 व्हिडिओमध्ये बोललोय की प्लीज आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला सपोर्ट करा, मी असं बोलत असतो.
तर प्लीज हात जोडून रिक्वेस्ट आहे तुम्हाला, <laughs> आम्हाला पण थोडं सपोर्ट करा मित्रांनो. झाली गायत्री भाकर बनवून झाली? एकच भाकर बनवते ना?
दोन बनवली.
हा?
दोन.
दोन कशाला, तू खाणार आहेस दोन भाकर?
नाही खात ते.
हा?
मला नाही आवडत.
मित्रांनो, भाकर गायत्री बघा भाकर कशी बनवते, नक्की कमेंट्स करून सांगा. म्हणजे आमचं एक खानदेशी जेवण सारखंच असतं आम्हाला. असं गायत्रीला पण भाकर कधी ते काय काळ्या मसाल्याची भाजी राहिली ना तेव्हाच तुला भाकर आवडते ना गायत्री? पण बाजरीची भाकर हेल्थी असते माहिती आहे का गायत्री, चपातींपेक्षा.
नाही खात पण.
मित्रांनो, कालच डॉक्टरकडे जाऊन आलो, ते औषध पण घेतलंय. नुसतं खोकला असं थांबायचं नाव घेत नाही. जरा औषध सांगा काहीतरी, म्हणजे असं घरगुती सांगा. ते ते काळा असतं ते बनवून देतो ना काहीतरी.
तुला काढा बनवतो मग.
ते नाही का आपलं काय बोलतात त्याला, तुळशीचा पाला टाकून काय ते अद्रक वगैरे टाकून.
अद्रकचा रस घेतला ना हनीमध्ये.
म्हणजे नुसता अद्रकचा रस प्यायचा?
एक चम्मच.
नुसता अद्रकचा रस?
हा, हनी आणि अद्रक मिक्स करून.
हा काय?
संध्याकाळी झोपणार ना तेव्हा घेऊन ये.
हा. मग चालेल, मग संध्याकाळी आलो ना. अद्रक आहे का नाही संध्याकाळी येताना घेऊन येतो मग.
अद्रक आहे, हनी घेऊन ये.
हानी घेऊन येऊ. <laughs> आपलं आपलं मत बोल ना.
हा, मध लई.
हा, मग मध लई या काय हानी लई या मध होय तर कोठे असे सांग ना, कोठे मध भेट असतो त्याला या दुकानवरती.
लया, गोड लया. देशी पाहिजे माहिती या याला पण.
तो एकदा माहिती आहे.
कुदरती असतं, झाडावरचं बनवलेलं मध असतं ना.
हा.
आणि खोकल्यासाठी जुनं पाहिजे असतं.
हा, पण इथं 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 कुठे भेटणार आहे सांग मला.
ठीक आहे.
एकदा आला होता माहित आहे,
काय तो साखरेचा पाक
नुसतं साखरेचा पाक देऊन गेला तो. मित्रांनो, आम्ही ते 100 रुपयाचं मध घेतलं होतं काहीतरी.
बरं, 100 रुपयाला.
हा, त्याने पण पावशेर का काहीतरी दिलं होतं माहिती.
पाऊस.
हा, पावशेर का काहीतरी दिलं होतं त्याने, 100 रुपयाचं घेतलं आम्ही.
20 का काही ग्रॅम दिलं होतं ना.
काय?
20-25 ग्रॅम काहीतरी दिलं होतं.
हा, 100 रुपयाचं दिलं होतं. इथं विकायला आले होते मुंबईमध्ये, इथं खालीच घरच्या खालीच विकायला आला होता तो माणूस.
होय.
100 रुपयाचा देऊन गेला आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण साखरेचा पाक तयार झाला. हे यार म्हटलं, असे पण लुटणारे असतात असे, म्हणजे काय बोलणार या माणसांना आता, इमानदारीचा जमानाच राहिला नाही.
पोट भरायचंय, पण असं फसवून नाही भरायचं पोट. पोटच भरण्यासाठी करत होता तो पण.
हा.
तो फसवत होता ना मग.
फसवत होता मग.
त्याच्यात असेल असं नाहीये, थोडंफार असेल पण पूर्ण साखरेचा पाक.
मग हां.
टाकलं होतं थोडं चव येण्यासाठी.
हा ना, <laughs> आणि बाकी सगळं साखरेचा पाक. काय सांगणार अशा लोकांना, सांगा आता. प्लीज मित्रांनो, प्लीज प्लीज प्लीज, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज.
प्लीज. प्लीज हा.
लय म्हणजे लय एकदम एवढं 5-6 महिन्यापासून मी प्रयत्न करतोय माझे सबस्क्रायबर वाढायला पाहिजे. तर आता तुमच्यावरती येते, प्लीज बघा जरा, <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चालेल मित्रांनो. हा तर तुमच्यासमोर जोडतो जे मी, थोडं सपोर्ट करा जरा. चल, बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय.
बाय बाय. चला मित्रांनो, बाय बाय.